नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत, संध्याकाळी हे काम कधीही करू नये, नाहीतर आयुष्यभर संकटांनी घेरले जाईल. श्री स्वामी समर्थ. पहिलं, वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजा बंद ठेवू नका. असे मानले जाते की यावेळी देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. दुसरं, संध्याकाळी तुळशीजींना स्पर्श केला तर त्यांना राग येतो, म्हणून संध्याकाळी चुकूनही तुळशीजींना स्पर्श करू नका. तिसरं, सूर्यास्ताच्या वेळी लसूण, कांदा, मीठ, आंबट पदार्थ, सुया इत्यादी कोणालाही देऊ नका किंवा या गोष्टी कोणाकडून घेऊ नका. चौथं, हे देखील लक्षात ठेवा की संध्याकाळी कोणत्याही भिकाऱ्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तुमच्या क्षमतेनुसार त्याला काहीतरी दान करा. पाचवं, वास्तुतज्ज्ञ म्हणतात की संध्याकाळी पैशाचे व्यवहार करू नयेत. तसेच यावेळी कोणालाही उधार पैसे देणे टाळा. असे मानले जाते की यावेळी उधार दिलेले पैसे परत मिळत नाहीत. सहावं, सूर्यास्ताच्या वेळी कुटुंबातील कोणत्याही सदस्याने झोपू नये किंवा भांडू नये. असे मानले जाते की देवी लक्ष्मी संध्याकाळी येतात. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.